हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. उज्ज्वला ताई विचारतात, आधी त्यांच्याबद्दल मी थोडक्यात सांगते. तुम्ही हवं ते कालचे व्हिडिओमध्ये त्यांचं कॉमेंट वाचू शकता. जरा मोठा आहे कॉमेंट, म्हणून मी थोडक्यात सांगते तुम्हाला. त्या गृहिणी आहेत, त्यांचं वय आहे 40 वर्ष, 40 इयर्स. त्यांना एक मुलगा पण आहे आणि तो सहावीत आहे. त्या एकदम बिझी असतात, घरकाम सगळं स्वतः करतात. नवऱ्याचं काहीतरी बिझनेस आहे, तो पण सांभाळतात. अजून वेळ मिळाला तर ब्लाऊज शिवतात, मुलाचा अभ्यास घरीच घेतात आणि घरी सासू सासरे ह्या ह्यांचे मिस्टर आणि मुलगा असे राहतात. ह्यांचे मिस्टर नोकरीला पण जातात आणि बिझनेसमध्ये सासरे पण खूप मदत करतात. त्याच्याशिवाय शेतीकडे पण लक्ष देतात. सासरे पण बिझनेसमध्ये खूप मदत करतात. पण माझा प्रश्न असा आहे की, बघा त्यांचा प्रश्न, माझी सासू कोणत्याही कामाला हात लावत नाही आहेत, काम करण्यासारखी असून देखील करत नाही. मला खूप राग येतो त्यांचा. मला कोणत्याही विचारावर ना टोमणे मारतात, त्यामुळे माझी मानसिकता खूप डिस्टर्ब होते. असं करतात म्हणून एक दोन वेळा भांडून मी माहेरी गेले होते, पण काही फरक पडला नाही. मी ह्या कारणाने खूप त्रास करून घेतला आहे स्वतःलाही, इवन शरीरावर जखमा करून घेतल्या आहेत, पण सासूवर काहीच परिणाम नाही. पण मला तिच्या बोलण्याचा त्रास होतो. तिला वाटते मी वेगळे राहावे, पण मला मान्य नाही, कारण आर्थिक बजेट बिघडेल आणि लोक काय म्हणतील, म्हातारपणी आईवडिलांना वेगळं केले म्हणून. मी काय करू? अगदी इकडे आड तिकडे वीर अशी अवस्था झाली आहे. कृपया मार्गदर्शन करावं. ताई, तुम्ही छान मुद्देसूद छान प्रश्न लिहिलेला आहे. सगळी उत्तरं पण ते तर मला सापडतात, एवढं व्यवस्थित लिहिलेलं आहे. कंग्रॅच्युलेशन्स. आणि तुम्ही घरचं सगळं काम करता, त्याच्याशिवाय बिझनेस पण बघता मिस्टरांचं, वेळ मिळाला की ब्लाऊज शिवता, मुलाचा अभ्यास घरात घेता. हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे, कौतुक करण्यासारखं आहे.
आत्ता पुढचं, तुम्ही फार डिस्टर्ब्ड आहात, लक्ष द्या, अगदी समजून घ्या, मी तुमच्यासाठी बोलतीये, तुम्हाला जरा खटकलं तरी तुम्ही नीट समजून घ्या. फार तुम्ही डिस्टर्ब्ड आहात, तुम्ही रोज मेडिटेशन करा. सकाळी उठल्यावर आणि झोपायच्या आधी एकांतात बसून मेडिटेशन करा आणि ॲटलिस्ट 10-10 मिनटं तरी करत जावा. पहिलं स्वतःला स्वतः सांभाळण्यासाठी ह्या मेडिटेशनमुळे खूप पॉवर मिळतो. त्यामुळे स्वतःला कूल ठेवा आणि ह्याच्यासाठी मेडिटेशन करा. योगा पाहिजे ते तुम्हाला कुठला आवडते तर करा. आता पुढचं ऐका. तुम्ही म्हणता तुमचं वय 40 आहे, 40 इयर्स, म्हणजे तुमच्या सासूबाई 60 प्लसच्या आहेत, ठीक आहे. आणि त्याच्याशिवाय त्यांचे वेळेला ते त्यांचा संसार व्यवस्थित केलेला आहे. आता हा संसार तुमचा आहे. आणि हे बघा, लहानपणी आपण मुलांना मोठं करतो, शिकवतो, तर आपलं कर्तव्य आहे. तसंच मुलांचं पण कर्तव्य असते आई वडील वय झाल्यावर त्यांना सांभाळणं, त्यांना प्रेमानं बघणं हे मुलांचं कर्तव्य आहे. ह्याचे नंतर तुम्ही लिहिता स्वतःवर जखमा करून घेते, 2 वेळा माहेरी भांडण करून माहेरी निघून गेले पण काही फरक पडला नाही. ह्याच्यातनं तुम्हाला समजायला पाहिजे, तुम्ही म्हणता काही फरक पडला नाही. आणि एक गोष्ट सांगू का ताई, आपल्या सगळ्या स्त्रियांसाठी, आपण हे बघा 4 दिवस पाहुणे म्हणून माहेरी जातो तेव्हा चांगलं कौतुकानं करतात सगळं, आणि कायमचं जाऊन तिथे राहिलं तर आपल्याला काय किंमत राहते हे मी काय सांगायला नको, प्रत्येकीला माहीत असते का म्हणजे. आणि आता आईवडील असताना गोष्ट वेगळी, उद्या आईवडिलांनंतर भाऊ भाऊजे त्यांचा संसार असतो, मग आपल्याला तिथे काय रेस्पेक्ट मिळणार हो? आपल्याला आपल्या घरातच रेस्पेक्ट मिळते. आणि एक मेन कारण म्हणजे आपण सासू सासऱ्यांकडनं त्यांचं, तुम्ही म्हणता सासरे बिझनेसमध्ये मिस्टरांना भरपूर मदत करतात, ठीक आहे. तुमची कंप्लेंट एकच आहे, सासूबाई कामं करत नाहीत. हे बघा, आपण अपेक्षा पण करायच्या नाहीत. ते होऊन केलं वेल अँड गुड, नाही ते ते करावं काम अशी आपण अपेक्षा बिलकुल करायची नाही. का हे त्यांचं रिटायरमेंट एज आहे, ते कर्तव्य करायच्या वेळेला त्यांची कर्तव्य ते भरपूर केलेली आहेत. आणि तुमचा मुलगा आहे म्हणता, तो मुलगा हे सगळं बघत असणार आहे. न कळत मुलांचे मनावर हे सगळे आपण संस्कार करत असतो. आणि आपण सासरी आल्यावर आपले सासू सासरे हेच आपले आई वडील असतात. मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी अगदी सासूबाईंचे शेवटचे क्षणापर्यंत त्यांचं सगळं केलेलं आहे. आता माझी सगळी लोकं हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना सगळ्यांना माहीत आहे. सगळे माझं अगदी मनापासून, इवन सासूबाईंच्या बहिणी वगैरे मनापासून माझं कौतुक करायच्या, का त्यांचे बहिणीचं मी अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित करत होते म्हणून. आज पण मी, मुलगा, सून, नात सगळे एकत्र राहतो आणि सून पण माझी व्यवस्थित करते, नो प्रॉब्लेम. त्यामुळे हे दोन्ही बाजून असते. मी आता तुम्हाला बोलताना मी का बोलू शकते, म्हणजे मी सून म्हणून पण कितीतरी वर्ष वागलेली आहे, लग्न करून आल्यावर अगदी सासूबाईंचे अंतिम क्षणापर्यंत, आणि सून आल्यावर पण आम्ही एकत्र राहतो. म्हणजे मला सुनेचा रोल पण माहीत आहे, सासूचा रोल पण माहीत आहे, म्हणून मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे सांगू शकते. हे बघा, आपण ते आपले आई वडील असतात, आपले आई वडिलांसारखं प्रेम करायचं त्यांच्यावर, मग आपोआप ते आपल्यावर प्रेम करतात. हो, सासू सासरे पण वाईट नसतात, त्यांनाही आपले मुलाचा संसार सगळं चांगलं व्हावं असं वाटत असते. त्यामुळे तुम्ही आधी जरा व्यवस्थित त्यांच्यावर प्रेमानं करून बघा. आणि काय असते, आपण प्रेम दिल्यावर प्रेम आपल्याला येते.
आणि काही नाही तरी एवढा तुम्ही समजा त्या तुमचे मिस्टरांच्या आई आहेत, त्यामुळे त्यांचं करणं तुमचं कर्तव्य आहे. आणि आता त्या 60 प्लसच्या आहेत गॅरंटीड. त्यामुळे बाहेरनं तुम्हाला त्या ओके दिसल्या तरी त्यांना आतनं काय होते, काही प्रॉब्लेम्स आहेत का, हे त्यांचं त्यांना माहीत. आपण एकच बाजू घेऊन नाही चालत. त्यामुळे त्यांना आत्ता त्यांचे किती दिवस असणार हो किंवा किती वर्ष असणार, तेवढे दिवस त्यांना सुख द्या, आराम द्या. हे सगळ्याची परतफेड म्हणून तुम्हाला हे सगळं तुमचे लेट एजमध्ये मिळणार. बघा, माझे शब्द बिलकुल विसरू नका. जे काही आपण करतो तर आपल्याला परत मिळत असते. त्यामुळे तुम्ही तुमची ड्युटी समजून त्यांचं सगळं करा. काम त्या करत नाही ना, अपेक्षा करू नका. पाहिजे ते एखाद मोलकरीण लावा. तुम्हाला त्रास होत असेल, एवढं सगळं करता तुम्ही, मान्य आहे मला. तुम्ही एखाद मोलकरीण लावा कामाला. अहो, तिला महिन्याच्या महिन्याला तेवढे पैसे दिले की झालं, काही प्रश्न पडत नाही. त्यामुळे तुमची चिडचिड कमी होईल. तुमची का चिडचिड होते म्हणजे तुम्ही खूप काम करता किंवा तुम्हाला तेवढं जड जात असेल म्हणून तुमची चिडचिड होत असेल. मी तुमचंही चुकते म्हणत नाही, पण अंडरस्टँड माय वर्ड्स. आपली ड्युटी आहे ती आपल्या नवऱ्याची आई आहे, सासू आहे आपली, पण हे लक्षात ठेवा, तुम्हाला सासू म्हणायचं नाही ना, नको, नवऱ्याची आई तरी आहे. ते तुमचे नवऱ्याला जन्म दिले, मोठं केले, आज ते नोकरी करतात, व्यवसाय बघतात, शेती बघतात, एवढं काबिल कोण बनवले? तेही बनवले. तेवढेसाठी त्यांना ग्रेटफुल राहायला पाहिजे. त्यांना द्यायचा मान हा द्यायला पाहिजे. का आज तुमचा मुलगा बघतो, उद्या तुम्ही आज सासूबाई आहेत त्या स्टेजला आल्यावर तुमचा मुलगा सून येतील, ते वागतील, ते तुम्हाला तुमच्याशी कसं वागायला पाहिजे असं वाटते तसं तुम्ही तुमचे सासूबाईंशी वागा. कळते ना तुम्हाला? तुम्हाला तुमचे सुनेनं उद्या तुमच्याशी कसं वागावं असं वाटते त्या दृष्टीनं तुम्ही तुमचे सासूबाईंशी वागा. आणि ही नाती आहेत का हो, ही नाती का नाही, शेवटी ही आपण एकमेकांशी कसं वागतो त्याच्यावर अवलंबून असते. एक मी तुम्हाला अगदी छोटीशी गोष्ट सांगते.
एकदा असंच नवीन लग्न होऊन आलेली सून होती, सासूबाई होत्या घरात. तिला वाटायचं, हो सासूबाईंचं सगळं मला करायला लागते, नको बाई ह्या एकदा जाऊ देत. तिचे वडील वैद्य होते. म्हणताना ती गेली माहेरी आणि वडिलांना म्हणाली, नाही सासूबाईंचं मला काय फार हे होते, काहीतरी होऊन त्या हे जग सोडून लवकर जाऊ देत, तसं काहीतरी औषध द्या बाबा म्हणून. वडील म्हणतात, ठीक आहे, मी तुला 6 महिन्याच्या पुड्या देते आणि 6 महिने रोज त्यांचे जेवणात त्या पुड्या घालत जा, म्हणजे कोणालाही डाऊट पण येणार नाही. आणि त्यांचं एवढ्या प्रेमानं करत जातो, त्यांचे पाय दुखत असले तर पाय दाब, वेळेला हवं तर खायला दे, प्यायला दे, म्हणजे कोणाचाही तुझ्यावर संशय येणार नाही, एवढं तू करायचं आहे. औषध मी देतो म्हणून ते 6 महिन्याच्या पुड्या देतात. रोज ती त्यांचे जेवणात एक पुडी मिसळून देते आणि त्यांचं अगदी प्रेमानं करत जाते. त्यांना पाय दुखले की पाय दाबायचे, चहा हवं असलं की चहा द्यायचं, कॉफी हवी असली की कॉफी, खूप प्रेमानं. सुनेचं बदललेलं वर्तन बघून सासूला पण खूप सुनेवर तिचं पण हे बदलते. मग ती सूनबाई, अगं किती काम करतेस, मी तुला हे करून देते बघ, मदत करून देते बघ, म्हणून ती पण सुनेला भरपूर मदत करायला लागतीये. मग सून धावत पळत 2-3 महिने झालेले असतात तेवढ्याच माहेरी येते. वडिलांना म्हणते, नको बाबा तसलं औषध देऊ नका, माझी सासू खूप चांगली आहे, माझ्यावर खूप प्रेम करतात, माझ्याशी खूप चांगलं वागतात. तसं वडील म्हणतात, बाळा तुझेपेक्षा मी जास्त पावसाळे बघितलेले आहेत, तू तुझं वागणं बदललंस तसं त्यांचं तुझ्याकडचं वागणं बदललं आणि मी दिलेलं काही ते पॉयझन वगैरे असं काही नव्हतं, फक्त पिठी साखर होती, त्यातनं त्यांना काही अपाय झालेला नाही आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नकोस म्हणून तिला खूप बरं वाटते. पळत येते सासरी आणि अगदी प्रेमानं पुढे सासू आणि सून राहत असतात. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, हे संबंध आधी तुम्ही त्यांच्याकडे प्रेम देऊन बघा, त्या नक्की तुम्हाला देणार आहेत. बघा त्यांचा मुलगा, त्यांची सून, त्यांचं नातू, पुढचं पिढीचं संसार चांगला व्हावा असं प्रत्येक स्त्रीला वाटत असते. त्यामुळे तुम्ही तुमचं कर्तव्य व्यवस्थित करा आणि त्या सासूबाई आहेत त्यांना कधी एकेरी हेतनं संबोधन करू नका, या अहो जाहो असंच बोलत जावा. त्यांना हवं तर वेळेला, अहो तुमचे भावाचे बायको ना तुमच्या आईचं असंच सगळं बघावं अशी तुम्हाला अपेक्षा असते ना, मग आपण आपल्या सासूचं नको बघायला. त्यामुळे तुम्ही प्रेमानं बघा, 100% त्या तुम्हाला तुमचे प्रेमापेक्षा जास्त प्रेम तुम्हाला परत देतात का बघा. आणि तुम्हाला हा अनुभव आल्यावर परत मला कळवा. त्यामुळे बाकी सगळं तुम्ही ओके आहात. तुम्ही पत्र एवढं छान लिहिले, तिथनं सगळं क्लिअर कट झालेलं आहे. एक म्हणजे तुम्ही कामात तत्पर आहात हे कळते. तुम्ही घरातलं सगळं करता, मुलाचा अभ्यास घेता, ब्लाऊज शिवता, बिझनेसमध्ये नवऱ्याला मदत करता, सगळे गुण आहेत. तुम्हाला एकच वाटते, सासूबाई दिसतात. आणि आपल्याकडे काय झालेलं असते लहानपणीपासून, सासू म्हणजे अगदी मुली लहान असल्यापासून ह्या पुढे सासूबाईंना असं केलं की चालणार नाही आहे म्हणून सासूला एक विलेन असं हे केलेलं असते. तसं ॲक्च्युअली तसं नसते. आपल्या सासूबाईसुद्धा आपल्या आईसारख्या असतात, प्रेमळ असतात. त्यामुळे तुम्ही आधी प्रेम देऊन बघा. फक्त प्रेम म्हणून नव्हे, ही तुमची ड्युटी आहे हे समजा. बाकी सगळं छान आहे. मग तेवढेच ना घरातला मनस्ताप म्हणा, घरात तुमची चिडचिड होतीये, हे सगळं कमी होईल का नाही? तुम्ही तुमचं वागणं बदला, बघा सगळं तुमचं घर बदलते का नाही. तुमचं माइंडसेट बदला आधी. सासू नाही आहे ती माझी आई आहे हा विचार करा. आता ह्या क्षणापासून त्या सासूबाई नाही आहेत, माझ्या आई आहेत आणि तुमची आई आहे ती, म्हणून तुम्ही तुमच्या आईशी कसं वागता, आईला कसं ट्रीट करता तसं त्यांना ट्रीट करा. सगळ्या गोष्टी बदलून जातात बघा. आणि हे बघा, आपण माहेरी गेलो भांडून काही प्रश्न सुटत नाही आहेत. परत तिथेच यायचं असते ना, लोक म्हणणारच आहे का नाही, 4 दिवस गेले आणि आली, तिथे कोण बघते का काय? आणि हा जगाचा नियम आहे. परत माहेरी गेला की आपल्याला कोणी काही मान देत नाही. इवन आजूबाजूच्या बायका विचारायला लागतात आपल्या आईला, काय हो तुमची मुलगी इथेच दिसते, कधी जाणार आहे? तुमच्या आईला म्हणून बरं वाटतंय तेव्हा नाही आहे. त्यामुळे स्वतःचा माइंडसेट बदला. मी तुम्हाला एकाच वाक्यात सांगते, सासूबाई नाही आहेत त्या माझ्या आई आहेत त्या, म्हणून तुम्ही ट्रीट करा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतात बघा. आणि तुम्हाला बदल जाणवल्यावर लगेच मला कळवा, म्हणजे मला माझे व्ह्युअर्सांना सांगता येते हे बघा कसं कामी येते म्हणून. अच्छा, have a good day.